धरा पाणी. अरे भाड्या, आधी पाणी घे की आपलं पाहुणं पाणी प्या.
मला तुमची पोरगी लय आवडती या, म्हणून मी तिचा हात मागाय आलो या.
काकी, देऊन टाका ह्याला पोरगी, तुमच्या पोरीचं फुकट मध्ये लग्न होतंय.
धरा पाहुणं माझी पुरगी. मम्मी, धरा पाहुणं माझी पुरगी.
मला वडापाव पाहिजे म्हणजे पाहिजे.
अगं बाई, कितींदा वडापाव खातीस? रात्रीच वडापाव खाल्लाच की, तुला आता बी वडापाव खायचा आहे का अजून?
मला काय माहित नाही, मला फक्त वडापावच पाहिजे.
अगं तुझं आता लग्न झालंय ग, घरामध्ये स्वयंपाक करावं लागतंय.
मला वडापावच खायचा आहे.
तुझ्या तर आता चल. ओ सासूबाई, तुमच्या ह्या पुरीच्या डोक्यात मेंदू नावाचा प्रकारच नाही.
ओ काकीचे जावय, तुम्ही फक्त हिचा हात मागितला होता, आपलं मेंदूचं बोलणं झालं नव्हतं.